नमस्कार मित्रांनो, शिवा 8 मे प्रोमध्ये अशूचे बाबा म्हणतात, अशू, शिवाची मैत्री कधी तोडू नकोस. अशू स्माईल करून म्हणतो, नाही. ते म्हणतात, तिच्याकडून तुला आयुष्यात खूप काही शिकायला मिळेल. तू नशिबाने शिवासारखी मैत्रीण तुझ्या आयुष्यात आली. अशू म्हणतो, हो बाबा. शिवा काम करत असते आणि गालातल्या गालातच हसते. तिचे पंटर म्हणतात, शिवा अगं हसतेस काय, हसायला काय झालं? शिवा म्हणते, तुम्ही सगळे जवळ या, मी तुम्हाला सगळं सांगते. आता सगळेच येतात आणि तिच्या शेजारी बसतात. शिवा लाजून म्हणते, मला ना छकुला आवडतो. दोघंजणं शॉक होऊन एकमेकाकडे बघायला लागतात. बाकीचे मात्र ओरडतात हे आणि डान्स करायला लागतात. आता शिवा मोठ्याने हसायला लागते. इकडे अशू म्हणतो, बाबा ती अशी वेगळीच आहे, बाकीच्या मुलींसारखी नाही. ती कायम कुणाची आणि कुणाची मदतच करत असते आणि स्वतःच्या घरासाठी कायम कष्ट करते. तिच्याबरोबर असलो ना मी सगळंच विसरून जातो. तर शिवाबद्दल बोलत असतो, बाबा त्याच्याकडे बघत असतात. तर तुम्हाला आवडेल का छकुला आणि शिवाची लव्ह स्टोरी बघायला? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.